नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Trendy Girl. बऱ्याच वेळी आपण kurti खरेदी तर करतो, पण त्या कुर्तीचं नाव मात्र आपल्याला माहीत नसते. म्हणूनच मी आज घेऊन आलेली आहे वेगवेगळ्या कुर्तीचे प्रकार व त्यांची नावे. जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला कुर्तीचा प्रकार अनारकली kurti. अनारकली kurti कमरेच्या भागावर फिट असते आणि खालच्या बाजूला घेरदार असते. या कुर्तीमुळे राजेशाही आणि आकर्षक लुक मिळतो. लांब किंवा गुडघ्यापर्यंतच्या लांबीच्या अनारकली कुर्तीवर सुंदर भरतकाम, स्क्रीन किंवा आरशाचे काम असते. अनारकली kurti विशेषतः सण, लग्न किंवा इतर औपचारिक कार्यक्रमासाठी उत्तम आहे. दुसरा प्रकार आहे स्ट्रेट कट kurti. हा कुर्तीचा सर्वात लोकप्रिय प्रकार आहे. ही kurti कमरेपासून खालपर्यंत सरळ असते. ही kurti जीन्स, लेगिन्स किंवा प्लाझो सोबत घालता येते. रोजच्या वापरासाठी आणि ऑफिसमध्ये घालण्यासाठी ही kurti आरामदायक आणि स्टायलिश असते. ए लाईन kurti. ही kurti कमरेपासून खाली ए आकारात घेरदार होत जाते. जीन्स, चुडीदार आणि लेगिन्स सोबत चांगली दिसते. कॅज्युअल आणि सेमी फॉर्मल प्रसंगासाठी ही kurti उत्तम आहे. अंगरखा kurti. ही kurti एका बाजूने दुसऱ्या बाजूला गुंडाळली जाते आणि बाजूला गाठ बांधलेली असते. ही kurti churidar किंवा लेगिन्स सोबत सुंदर दिसते आणि पारंपरिक लुकही देते. सांस्कृतिक कार्यक्रम किंवा पारंपरिक प्रसंगासाठी ही kurti आदर्श आहे. नेक्स्ट आहे कप्तान kurti. ही kurti सैल आणि आरामदायी असते, जी कमरेला ड्रॉस्ट्रिंगने बांधता येते. ही kurti आरामदायक आणि हवेशीर असते. घरी किंवा उन्हाळ्यात कॅज्युअल वेअरसाठी आपण वापरू शकतो. Next kurti shirt collar kurti. या कुर्तीला शर्ट प्रमाणे कॉलर असतो. आधुनिक किंवा व्यावसायिक लुक देते. ऑफिस वेअर किंवा औपचारिक बैठकीसाठी हा उत्तम पर्याय आहे. नेक्स्ट आहे धोती स्टाईल kurti. धोतीसारखे प्लीट्स किंवा कट्स असलेली ही आधुनिक kurti आहे. ही kurti fashion forward लुकसाठी उत्तम, अनोख्या किंवा खास प्रसंगासाठी घालता येऊ शकते. नेक्स्ट आहे चिकनकारी kurti. ही kurti लखनौच्या नाजूक भरतकामासाठी प्रसिद्ध आहे. ही kurti पारंपरिक आणि मोहक लुक देते. पारंपरिक कार्यक्रम किंवा खास कार्यक्रमासाठी उपयुक्त आहे. नेक्स्ट आहे बांधणी kurti. राजस्थानी कला असलेले या कुर्तीचा रंग आणि डिझाईन आकर्षक असते. नेक्स्ट आहे हायलो kurti. या कुर्तीची लांबी समोरून कमी आणि मागून जास्त असते. नेक्स्ट आहे जॅकेट kurti. या कुर्तीवर एक वेगळी जॅकेट असते, त्यामुळे तिला स्टायलिश लुक येतो. नेक्स्ट आहे आलिया कट kurti. ही kurti आधुनिक डिझाईनची असून तिचा घेर कमरेवर असतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यातील कोणता प्रकार आवडला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चलो बाय.